हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रिन्स कट कटोरी ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचा. अगदी साधी आणि सोपी पद्धत मी माझ्या व्हिडिओमध्ये नेहमीच शेअर करत असते. आणि हो, याचा कटिंगचा व्हिडिओही मी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की बघू शकता. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी अस्तरवर कटिंग दाखवली होती. इथे मी अस्तरला मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेलं आहे. आता हे पार्ट जे आहेत साईड पार्ट कटोरीचे, प्रिन्स कट कटोरी आहे, ही साईड पार्ट आपण समोरासमोर ठेवून घेतले. हा समोरचा गळा आहे आणि कशा पद्धतीने जॉईन करायचे, टक्स मारताना कुठली काळजी घ्यायची ते आपण आता बघणार आहोत. तर समोरासमोर ठेवून घेतले, त्यानंतर मी एक पार्ट तुम्हाला जॉईन करून दाखवते. तर बघा, कटोरीचा जो भाग आहे तो मी साईड पार्टवर ठेवला आणि जॉईन करताना हळूवारपणे शिलाई करायची. शिलाई करताना वरती जे कापड आपण ठेवलेलं आहे, जो साईड पार्ट ठेवलेला आहे तो खेचायचा नाही, खेचला तर तो क्रॉस होतो आणि मग प्रिन्स कट कटोरी व्यवस्थित बसत नाही. ह्याच्यावर आपल्याला डबल शिलाई करून घ्यायचे, साधारण पाव इंचाचं मार्जिन सोडायचं आणि आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असा पफ आलेला आहे आपला प्रिन्स कट कटोरीचा. यानंतर मी दुसरा पार्ट जो आपला आहे तोही जॉईन करून घेते. खूप सुंदर असा पफ आलाय. तसेच तुम्ही चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि बेल आयकॉन बटनही दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला त्या पाहावयास मिळतील. तर इथे आपला सेकंड पार्टही मी शिवून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला कमरपट्टी लावून घ्यायची आहे. कमरपट्टी लावायच्या आधी हे दोन्ही पार्ट मी एकमेकांवर ठेवून बघते, समोरासमोरही ठेवून बघितले, उंची आपली बरोबर यायला पाहिजे. यानंतर हे दोन्ही पार्ट एकमेकांवर ठेवले आणि हुक लूक पट्टी ज्या बाजूने आपण करतो त्या बाजूला पाव इंचापेक्षा थोडं जास्त किंवा अर्धा इंच तुम्ही क्रॉस असा कट देऊन घ्यायचा आहे. यामुळे काय होतं, जेव्हा पण आपण ह्याला कमरपट्टी लावतो आणि जेव्हा आपण ब्लाऊज घालतो तेव्हा तो व्यवस्थित बसतो, फिटिंगला चांगला बसतो.
फिनिशिंग चांगली दिसते. यासाठी हा अर्धा इंचाचा क्रॉस कट आपल्याला द्यायचा आहे. यानंतर आपल्याला दोन क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कमरपट्टीसाठी. कमरपट्टीसाठी आपल्याला साधारण दीड इंचाची आणि कमर घेर जेवढा आहे तेवढी रुंद पट्टी काढून घ्यायची आणि या पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहे. दोन्ही पार्टला आपण कमरपट्टी जॉईंट करून घेणार आहोत. अगदी साधी आणि सोपी पद्धत मी आपल्या व्हिडिओमध्ये न नेहमी शेअर करत असते. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि काय अडचणी असतील तर नक्कीच मला कमेंट करत जा, त्यावर मी अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत जाईन. आता आपल्याला इथे हुकपट्टी आणि लुकपट्टी करायची. तो हुकपट्टी आणि लुकपट्टी कशा पद्धतीने करायचा आहे याचाही व्हिडिओ सेपरेट मी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेला आहे. तो हुकपट्टी नेहमी उजव्या बाजूला आणि लुकपट्टी नेहमी डाव्या बाजूला करायची असते. तो हुकपट्टीसाठी एक इंचाचं कापड मी काढून घेतले, पट्टी काढून घेतलेली आहे आणि ती वरच्या बाजूने शिलाई करून आतल्या बाजूला दुमडायची असते. व्हिडिओ तुम्ही बघू शकता, या पद्धतीने हुकपट्टी आपल्याला करायची. कुठे एक्स्ट्राचं कापड आपल्याला वाटत असेल तर आपण ते कट करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला लुकपट्टी करायची आहे. तर लुकपट्टी करताना काय करायचं आहे, मेन फॅब्रिक आणि अस्तरचं कापड घ्यायचं आहे. साधारण दोन इंचाच्या दोन्ही पट्ट्या काढून घ्यायच्यात. मेन फॅब्रिक खालच्या बाजूला आणि त्यावर अस्तरची पट्टी ठेवायची आणि ही पट्टी जॉईंट करताना ब्लाऊजच्या फ्रंट पार्टच्या खालच्या बाजूने जॉईंट करून शिलाई करून ती वरच्या बाजूला दुमडायची असते. या पद्धतीने आपण हुक आणि लुकपट्टी करू शकतो. नवीन शिकणाऱ्यांमध्ये नेहमी कन्फ्युजन असतं की हुक आणि लुकपट्टी कुठल्या बाजूला जॉईंट करायची, तर या पद्धतीने तुम्ही हुक आणि लुकपट्टी तयार करू शकता.
आता इथे मी हाताने आई करणार आहे, त्यामुळे पूर्ण पट्टी जॉईंट करून घेतलेली आहे. जर तुम्ही हाताने आई करत नसाल, मशीनवरच आई करून घेणार असाल तर ही पट्टी एका बाजूने ओपन ठेवून त्यावर मशीनच्या साहाय्याने आपल्याला पाच लूक तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, आपले दोन्ही पार्ट शिवून झालेले आहेत. प्रिन्स कटोरीचा दोन्ही पार्ट कशा पद्धतीने जॉईंट करायचे, हुक आणि लूक पट्टी कशी जॉईंट करायची, कमरपट्टी कशी जॉईंट करायची, कमरपट्टी जॉईंट करताना क्रॉस कट का मारायचा, ही सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे आणि ही नक्कीच तुम्हाला उपयुक्त अशी ठरणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि तुमचा सपोर्ट असाच आपल्या चॅनलला राहू द्या. नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you, धन्यवाद.